टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
टायगर ग्रुपमधून.
हो.
दादा, मी मगाशी ते मला मदत हवी होती.
काय मदत पाहिजे ते?
ते म्हणजे कॉन्ट्रॅक्टरनं माझी म्हणजे माझ्या बायकोचे पेमेंट पैसेच नाही दिले त्यांनी, तो देतच नाही म्हणते पेमेंट.
कुठे काम केले?
चाकणमध्ये.
काय काम केले?
कंपनीमध्ये काम केलं होतं दादा.
कुठल्या कंपनीमध्ये?
दूध कंपनीमध्ये.
दूध?
दूध दूध.
दूध.
हां.
किती पगार आहे तिथं?
तिथं 28 दिवसाला 11,000 पेमेंट आहे दादा.
28 दिवसाला?
11 11.
11,000 का?
हो.
बरं बरं.
अर्धा पेमेंट दिला, अर्धा पेमेंट दिलाच नाही.
अर्धा पेमेंट दिला, अर्धा पेमेंट दिला नाही का?
हां, अर्धा पेमेंट दिला, अर्धा दिलाच नाही, देत नाही म्हणतो तो. कंपनीत या म्हणते.
काय म्हणतात?
अर्धा पेमेंट दिला आणि अर्धा पेमेंट देतच नाही तो. म्हणे पेमेंट पाहिजे असेल तर कंपनीत या म्हणे.
बरं.
माझी बायको गेली पण होती एक दिवस, तरीसुद्धा नाही दिला पेमेंट.
काय म्हणतात तर आणखी?
थोडी मग त्यांना बोलता का दादा?
तुमची बायको आहे का सोबत आता?
हां.
तुमची बायको आहे का सोबत?
नाही नाही, ती फर्स्ट शिफ्टला गेली. माझी नाईट असते दादा. मी सायंकाळी फोन करू का दादा तुम्हाला?
म्हणजे पेमेंट पण नाही दिले, त्याच कंपनीमध्ये कामाला गेलेत का आणखी?
नाही नाही नाही, दुसऱ्या कंपनीमध्ये गेले.
तुला काम सोडलेत का?
हां हां.
का बरं?
पेमेंट फार कमी आहे दादा तिथं आणि काम पण खूप जास्त आहे तिथं.
काम पण जास्त आहे.
हां, आणि तो पेमेंट पण लवकर टायमावर करत नाही. आता मुलीची तब्येत खराब आहे, रोजचे 2,000 रुपये लागत, तिथे पिशा वाढल्या आहेत, रोजचे सलाईन लागते, तर 2,000 रुपये लागत आहेत तिला. तर म्हणून पैशाची अडचण होती म्हणून त्याला फोन केला होता आम्ही. तर तो म्हणे कंपनीत या म्हणे, त्याच्यानंतरच करतो म्हणे. तर माझी बायको एक दिवस गेली पण होती कामासाठी, पण तरीसुद्धा नाही केला. तो म्हणे आताच तर आली म्हणे, आता कसं करणार आहे म्हणे एवढं लवकर पेमेंट म्हणे.
बरं.
आजची 11 तारीख, 12 तारीख आहे, तरीसुद्धा नाही केला. मी सायंकाळी फोन करू का दादा माझी बायको आल्यावर?
संध्याकाळी टाईम नसतो ना मला सध्या.
5 एक वाजता दादा.
आता त्या समोरच्या व्यक्तीचा नंबर आहे का? कोण सुपरवायझर का ठेकेदार पेमेंट देणार आहे?
सुपरवायझर आहे, हा आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे दादा.
हा नंबर आहे का?
हो हो.
नाव काय त्याचं?
चंदू.
पूर्ण नाव?
चंदू माहीत, पूर्ण नाव नाही माहीत दादा.
माहीत नाही?
नाही, चंदू नाव आहे एवढं माहिती आहे दादा.
आणि इथे काय म्हणतात आपलं,
व्हॉट्सअपवर टाकू का दादा नंबर त्याचा?
बायकोचं नाव का तुझ्या?
प्रणाली दुपारे.
हां?
प्रणाली दुपारे.
काय?
प्रणाली दुपारे.
प्रणाली
दुपारे.
दुपारे.
हो.
अच्छा.
व्हॉट्सअपवर दाखवू का दादा नंबर त्याचा?
सांग मला आता सांग.
हां,
पेमेंट का बरं देत नाहीत का? काम चुकीचं केलं होतं का?
पेमेंटच नाही देत आहे तो.
तेच म्हणतो ना, काय काम चुकीचं केलंय का?
नाही ना दादा, काही काम चुकीचं नाही केलं आहे.
तर
लगेच जणाचा पेमेंट देत नाही दादा तो.
हां
हां, आता आम्हाला गरज होती म्हणून मी म्हणलं टायगर ग्रुपमधून हेल्प करतात लोकांना.
हां.
हां, तर करावं म्हटलं. तर थोडी हेल्प करा ना आमची, थोडी हेल्प करा ना, बोला ना थोडं त्यांच्यासोबत.
करतो मदत मी, त्याच्याबद्दल काय नाही. आता काय बोलतोय मी?
हां, दादा व्हॉट्सअपवर नंबर पाठवू का त्याचा?
हां,
व्हॉट्सअपवर नंबर पाठवू का त्याचा?
व्हॉट्सअपवर
हो, नंबर पाठवू का त्या कॉन्टॅक्टरचा?
कॉन्ट्रॅक्टरचा का?
हो.
एक मिनिट
हां,
एक मिनिट एक मिनिट. पाठव नंबर त्याचा. नाहीतर सांग नंबर, नंबर सांग.
नंबर सांगू?
हां सांग.
हो, थांबा दादा. 75 22.
एक मिनिट. मग हे नाही थोडंसं एक वास्तू सगळा मारलं तर तिकडे गेलो, मग इथून आला होता. नाही झालं बोलतोय मी. हां, हॅलो,
हां, हॅलो.
सांगा नंबर.
75 22.
75 22.
75 22.
हां,
98.
75 22. पुढचा नंबर सांगा ना.
98.
98
28.
28.
02.
ह्या नंबरवर मागं फोन केला वाटते ना मी. हे नंबर माझ्याकडे आहे अगोदर. ह्या नंबरवर पहिले बोलणं झालंय का वाटतंय? काय नाव आहे याचं?
चंदू. चंदू.
तुझ्या बायकोचं नाव प्रणाली का?
हां, माझ्या बायकोचं नाव प्रणाली.
हा बाबू.
त्यांना चंदू आणि तुमच्या बायकोचं नाव प्रणाली.
हा, प्रणाली दुपारे.
हा, प्रणाली.
प्रणाली दुपारे.
हॅलो.
हा बोला.
चंदू.
हा सर.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
ओळखलं सर तुम्हाला.
आज प्रणालीचं पेमेंट का बरं दिलं नाही आणखी?
कोणाचं सर?
प्रणाली, प्रणाली.
प्रणाली कोण सर?
हे बोल रे.
दुपारे.
हा सांगा पुढे, सरनेम सांगा ना सर.
ते प्रणालीचे तिचा नवरा बोलतो बघा, हे बोल रे.
हॅलो सर, पेमेंट नाही झालं अजून प्रणाली दुपारेचा.
हा.
प्रणाली दुपारेचं पेमेंट नाही झालं अजून. तुम्ही पेमेंटच नाही करून राहिले दुपारीचा.
प्रणाली दुपारी.
हां, दुपारे.
पेमेंट झालं असेल ना तरी?
नाही झाला ना सर अजून.
काल सॅलरी झाली आपल्या कंपनीच्या.
पेमेंटच नाही आलं अजून.
अरे काल काल सॅलरी झाल्यात काल. तिच्या बहिणीला विचार, तिची मोठी जी बहीण आहे ना, तिची काल सॅलरी झाली, कालच पेमेंट झाली कंपनीची आपल्या.
पेमेंट आलंच नाही ना सर.
अरे मग नाही झालं तर मला येऊन भेटायचं ना कंपनीच्या गेटवर. मी कंपनीला नसतो का?
अ
कंपनीला नसतो का मी? रोज कंपनीला असतो रे. 8 वाजेपर्यंत, सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
आज केला का?
हा, काल पेमेंट झाली, चेक करा ना अकाउंटला. चेक नाही झालं तर लगेच कंपनीच्या गेटवर आहे.
दुपारी. हॅलो, ए दादा, हॅलो.
हा सर, बोला ना.
हां, हॅलो.
एक मिनिट. हॅलो.
हां, हॅलो.
अरे पेमेंट झालंय म्हणतोय तुझं. नाही पेमेंट झाले तर त्यांना जाऊन भेट ना. पेमेंट झाले म्हणतोय तू.
पेमेंट नाही झालं सर अजून.
पेमेंट झाले आपल्या कंपनीचे, कारण की ते अटेंडन्समुळे थोडं लेट झाले होते तर, कारण दिवाळीच्या अगोदर आपण सॅलरी सोडली होती, थोडे अटेंडन्सचे मिसिंग झाले होते पोरांचे, त्याच्यानं काल सॅलरी सोडल्या सर्व टोटल पोरांच्या.
हां.
अर्धाच पेमेंट झाला सर.
मॅसेज नको रे बाबा दादा, अकाउंटला चेक करा. तुला माहीत आहे, मी प्रत्येक वेळा सांगतोय, मॅसेज चेक करू नका, अकाउंटला बॅलन्स चेक करा.
अहो सर, केलं मी आता पण चेक केलं. या सरांना, सचिन दादाला फोन करायच्या आधी पण चेक केलं.
कंपनीच्या गेटवर आहे मी.
पेमेंट नाही झाले म्हणतात चंदू. त्यांनी अकाउंट चेक केलं म्हणतात, अकाउंटला नाही झाले म्हणतात.
सर
मी चेक केल्याच्या नंतरच सचिन भाऊला फोन केलं.
सर लगेच इमिजिएटली बघतोय मी सर. मला कंपनीच्या गेटवर सांगायला, कंपनीच्या गेटवर उभं आहे मी,
हां. अच्छा, ठीक आहे. हॅलो.
कारण की काल सॅलरी सोडल्यात सर.
बट त्यांना पाठवून देऊ का?
हा, पाठवून द्या ना सर, इमिजिएटली होईल त्यांचं लगेच.
ठीक आहे, पाठवून देतो.
हा, कारण की काल कसं आहे, सर्वचा प्रॉब्लेम होता, काही लोकांना सॅलरी गेलेली नाही ना, तर त्यांचे मी फोनपे नंबर आज सकाळी लिहून घेतले सर्वांचे, जवळपास 30-40 लोकांचे आहेत. आता मी ऑफिसला चालतोय फोनपे नंबर वगैरे घेऊन. हां.
माझं पाठवून देतो का ऑफिसला?
हा, लगेच त्यांचे फोनपे नंबर त्यांना पाठवून द्यायचा, फोनपे नंबर लिहून घेतो, लगेच इमिजिएटली करून जातात ते, कारण अकाउंटची मॅडम तेच करत आहे आता सध्या, सॅलरीच करू लागली ऑफिसला.
हे दुपारी.
हां दादा, बोला ना.
जा तिथं जा.
बरं बरं दादा.
ये गेटवर आहे दादा.
गेटवर जा आणि तिथं पैसे घेऊन ये तुझे, जा.
हो हो, ठीक आहे.
ते करून टाक रे दाद्या.
हां सर, सर होऊन जाईल.
ठीक आहे दादा, धन्यवाद दादा.
दुपारे. दुपारे.
हां, बोला ना दादा, धन्यवाद तुमचा.
त्यांनी पेमेंट करायला येते ना. दुसरी एक गोष्ट की पेमेंट झाले म्हणून.
हां. हां.
पेमेंट झाले म्हणून सांगतोय तू.
नाही दादा, मी आधी पहिले चेक केला, त्याच्यानंतरच तुम्हाला कॉल केला दादा.
हां.
हां.
नाही झालं का?
नाही झालं, तो देतच नाही म्हणत होता दादा. काल पण फोन केला ना सायंकाळी.
हां.
त्यात तो म्हणत होता पहिले कंपनीमध्ये या, त्याच्यानंतरच देतो म्हणत होता पेमेंट.
हां, नाही झालं.
हां.
म्हणजे खोटं बोलतोय काय?
हो दादा.
याला बोलायच्या ऐकायला. ठीक आहे, काय करा, ऐकून घे, जा तिथं गोडीत गोडीत पेमेंट काढून घे.
हां.
नाही पेमेंट सांग मला, याला बरोबर मार्ग लावतो, गोडी लावतो चांगल्या पद्धतीने.
हो दादा, चालेल चालेल, धन्यवाद दादा तुमचा.
त्याला मग त्याच्या बोलण्याच्या पद्धतीने मला कळालं. पहिले झाले म्हणतो, नंतर ना 20, 30, 40 जणांचा मी फोनपे नंबर घेतलोय, त्यांच्यावर करायला असं म्हणते.
दादा ठीक आहे, चालेल चालेल.
म्हणजे म्हणजे आपण येडे आहोत. एवढ्या येड्यात काढायला आपल्याला.
ठीक आहे, ठीक आहे दादा, धन्यवाद दादा तुमचा.
जा तिथं आणि मला फोन कर, पेमेंट होते.